छत्रपती संभाजीनगरमधील सिडको वाळूज महानगर एक मध्ये एक धक्कादायक प्रकार घडला. दिलेले पैसे परत न दिल्याने फिर्यादीच्या एकोणीस वर्षीय मुलीला एका महिलेसह तीन पुरुषांनी घरातून अपहरण करून कारमध्ये टाकून पळवून नेल्याची घटना दि तीन मे रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली. याप्रकरणी मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून एका महिलेसह दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी महिलेचे फिर्यादी महिलेकडे असलेले पैसे परत देत नसल्याने आरोपी महिलेने फिर्यादी महिलेला फोन करून म्हणाली की येताना खाली हाथ येऊ नको, तुला गुरु भेटलेला आहे, कोणाला सांगायचे ते सांग, पोरीला फाटून टाकीन. फिर्यादी महिला बाहेरगावी होती तर मुलगी घरी होती. दरम्यान फिर्यादी व आरोपी महिला हे दोघेही बजाजनगरातील जयभावानी चौक येथे राहत होते. एका वर्षापूर्वी वाद झाल्याने फिर्यादी महिला ही सिडको वाळूज महानगर एक मध्ये राहत होती. घरी आल्यानंतर घरात मुलगी दिसली नाही व घरातील साहित्य अस्थव्यस्त पडलेले असल्याने फिर्यादी महिलेनी घरमालकाला विचारले असता घरमालकाने सांगितले की तुमच्या दीदीला एक महिला व तीन व्यक्तींनी कारमध्ये टाकून घेऊन गेले आहे. याप्रकरणी गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे व त्यांची टीम करीत असताना एका महिलेसह आरोपी सोमीनाथ बोरसेंना ताब्यात घेतले असून मुलीची सुटका केली आहे. इतर आरोपींचा शोध सुरू आहे.
काल रात्री एक महिला तिच्या एकोणीस वर्षाच्या मुलीला त्यांच्या ओळखीची एक महिला आहे, तिने घरातून पळवून नेल्याची तक्रार केली. त्याच्यामध्ये तीन इसम व सदर महिला यांनी घरात येऊन सदर महिलेच्या मुलीला पळवून नेले असली तक्रारीवरून गुन्हा दाखल झाला. त्यानंतर आम्ही तात्काळ आमच्या दोन टीम रवाना केल्या. सदर आरोपी महिला व इसमांना आम्ही ताब्यात घेतले, पीडित मुलीला ताब्यात घेतले. मुलीची चौकशी करताना मुलीने सांगितलं आहे की सदर महिला आरोपी व इसम घरात आले आणि सदर पीडित मुलगी आरोपी महिलेला ओळखत होती, त्यामुळे तिने दार उघडलं. घरात आल्यानंतर त्यांनी घरामध्ये पैशाचा वगैरे शोध घेतला. पैसे न मिळून आल्याने त्यांनी सांगितलं की तुला आमच्यासोबत चालावं लागेल आणि पैशाच्या कारणामुळे त्याला त्यांनी स्वतः उचलून गाडीमध्ये घेऊन एका ठिकाणी थांबले होते. त्या ठिकाणी आम्ही त्यांना ताब्यात घेतले. सदर पीडित मुलगी, आरोपी सर्व ताब्यात आहेत.